नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे 5 सप्टेंबर शिक्षक दिन. या विषयावरती 10 ओळींचे सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे 5 सप्टेंबर शिक्षक दिन. या विषयावरती 10 ओळींचे सुंदर मराठी भाषण. गुरूंचं स्थान असतं उंच गगनापर्यंत. गुरुचं स्थान असतं उंच गगनापर्यंत. त्यांच्यामुळे पोहोचतो आपण यशाच्या टोकापर्यंत. त्यांच्यामुळे पोहोचतो आपण यशाच्या टोकापर्यंत. ते शिकवतात संघर्ष करायला. ते शिकवतात संघर्ष करायला आणि अपयशातही हसत पुढे चालायला. आणि अपयशातही हसत पुढे चालायला. गुरुचं स्थान असतं उंच गगनापर्यंत. त्यांच्यामुळे पोहोचतो आपण यशाच्या टोकापर्यंत. ते शिकवतात संघर्ष करायला आणि अपयशातही हसत पुढे चालायला. आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आणि आपण हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करत आहोत. हा दिवस आपल्याला आपल्या गुरूंच्या योगदानाची आठवण करून देतो. शिक्षक म्हणजे केवळ पुस्तकातील ज्ञान देणारे नसतात.
ते आपल्या जीवनाचे मार्गदर्शक असतात. ते आपल्या विचारांना आकार देतात आणि आपल्याला एक चांगला माणूस बनवतात. शिक्षकांचा आदर करणे ही आपली जबाबदारी आहे, कारण तेच आपल्या यशाची खरी सुरुवात करतात. त्यांचे आभार मानायला एक दिवस पुरेसा नाही, पण कृतज्ञता व्यक्त करणे आवश्यक आहे. शेवटी एवढंच म्हणेन, शिक्षक म्हणजे जीवनाचे शिल्पकार. शिक्षक म्हणजे जीवनाचे शिल्पकार, आपल्याला घडवणारे असंख्य आदर्शकार, आपल्याला घडवणारे असंख्य आदर्शकार. सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शिक्षक म्हणजे जीवनाचे शिल्पकार, आपल्याला घडवणारे असंख्य आदर्शकार. सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.